इंद्रायणीचं पसायदान. दहा सप्टेंबरः ईमानदारीची मीठभाकर चांगली. लेखक डॉ. संतोष मोतीराम मुळावकर. अभिवाचन अनुराधा अशोकराव राऊतवाड. खरंच तुमच्यासारखा हुशार माणूस तिकडे नुसता कुजतोय, सडतोय. अहो, तुम्हाला मुद्दामच कुजू घातलंय, सडू घातलंय. तुमचं केवढं ज्ञान, तुमची केवढी विद्वत्ता, तुमची केवढी अक्कल, तुमची केवढी धडाडी, तुमचा अनुभव, तुमची निर्णयक्षमता, तुमचं नाविन्य ह्या सगळ्या गोष्टींची मुळीच किंमत करता यायची नाही. पण तुमच्या त्या लोकांनी ह्या गोष्टींची किंमत मुळीच किंमत केली नाही आणि करणारही नाहीत. किंमत करण्यासाठी किंमत कळावी लागते आणि किंमत कळण्यासाठी अक्कल असावी लागते. ज्यांच्या अकलेचा आधीच दिवा निघालेला आहे ते कुठून स्वतःची अक्कल पाजळणार? त्यांच्यामुळे तुमची अक्कल तरी कशी उजळणार? अहो, तुम्ही त्यांनी तुम्हाला मुद्दामच सडू घातलंय, कुजू घातलंय. तुमचं ज्ञान, तुमची विद्वत्ता, अक्कल, धडाडी, तुमचा अनुभव, तुमची निर्णयक्षमता, तुमचं नाविन्य त्यांना सडवायचं आहे, कुजवायचं आहे. तुम्हाला माहीत आहे का एखादी गोष्ट का कुजवली जाते, का सडवली जाते? काय म्हणता, माहीत नाही? काय राव, एवढंही माहीत नाही? तुम्हाला जनरल नॉलेजच नाही. म्हणूनच तर तुम्ही कुजताय, सडताय. अहो, एखादी गोष्ट कुजवून सडवून तिची दारू काढली जाते आणि ती ढोसली जाते. तुम्हाला कुजवून सडवून ती तुमची दारू काढणार आहेत आणि ती दारू तुम्हालाच ढोसायला लावणार आहेत. तुमची दारू तुम्हीच ढोसणार आणि मग तुम्ही झिंगणार. तुमच्या ज्ञानाचा, विद्वत्तेचा, अकलेचा, धडा धडाडीचा, अनुभवाचा, निर्णयक्षमतेचा, नाविन्याचा तोल जाणार आणि तुमचं कुचकं ज्ञान, सडकी विद्वत्ता, नासकी अक्कल, भित्री धडाडी, तोडका अनुभव, भिकार निर्णयक्षमता, दिवाळखोर नाविन्य ह्यांच्याबद्दल तुम्ही स्वतःच बरगळत राहणार आणि तुमच्या कुचक्या ज्ञानाच्या आणि सडक्या विद्वत्तेच्या डबक्यात तुम्ही स्वतःच पडणार. त्या डबक्यात गटांगळ्या खाणार. खरंच कुचक्या ज्ञानाच्या आणि सडक्या विद्वत्तेच्या डबक्यातल्या गटांगळ्या किती मस्त असतील. काय म्हणताय, अशा गटांगळ्या खायच्या नाहीत तुम्हाला? खरंच? तुमच्यासारख्या धडाडीच्या माणसाला हे रुचणार नाही. पण तुमची तिथे होत असलेली अवहेलना आम्हाला रुचणारी नाही. आम्हाला तुमची किंमत करायची आहे. खरी किंमत तुमची आहे त्यापेक्षा अधिक किंमत करायची आहे. त्यासाठी तुम्हाला एकच करायचं आहे. तिथं थांबायचं आहे आणि त्यांची तुम्हाला सहज समजलेली गुपितं आम्हाला सांगायची आहेत. काळजी करू नका. ती गुपितं तुम्हाला जाणून बुजून फोडायची नाहीत. हळूहळू ती सवय तुम्हाला आपोआपच लागेल. त्यासाठी लागणारी सगळी कौशल्य तुम्ही स्वतःच आत्मसात कराल.
ती गुपितं आम्हाला सांगण्याचीही सवय तुम्हाला आपोआपच लागेल. त्या सवयीसारखी नशा, झिंग दुसरी कशातही नाही. आणि हो, बेईमान झाल्याबद्दल इनामही तुम्हाला मिळेल. ह्या इनामासारखं दुसरं इनाम नाही बघा. इनामात काय तर तुकडे, आणि तुकडेही कसले तर वापरलेले, उष्टावलेले, फेकून दिलेले. अहो, कुठे फेकून दिलेले म्हणून काय विचारता? अहो, असे तुकडे उकिरड्यावरच फेकून दिलेले असतात. पण हे तुकडे सोन्याचे असतात. ह्या सोन्याच्या तुकड्यांसाठी अनेक जण फितूर होतात. नंतर त्यांना त्या फितुरीचं बक्षीसही मिळतं. त्याच उकिरड्यावर त्यांनाही फेकून दिलं जातं. आणि मग त्यांना तुम्ही सापडलात तर ते तुम्हाला मारतात आणि ह्यांना तुम्ही सापडलात तर ते तुम्हाला मारतात. मारतात म्हणजे अगदी जीवानिशी मारतात. तुम्हाला माहीत आहे का, दहा सप्टेंबर एकोणीसशे पंचेचाळीसला विडकुन क्विस क्विस्लिंग ह्या नॉर्वेजियन फितुराला फाशीची शिक्षा झाली आणि ह्या फितुरामुळे इंग्रजी भाषेत क्विस्लिंग हा शब्द फितूर या अर्थाने रूढ झाला. तुमच्याही नावाने असाच एखादा शब्द रूढ होईल. काय म्हणता? फितूर व्हायचं नाही? मग होऊच नका फितूर. फितुरीच्या सोनेरी तुकड्यापेक्षा इमानदारीची मीठभाकर चांगली.